तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Jalgaon Jamod तालुक्यातील आसलगाव बाजार येथील गणेश रामभाऊ उंबरकार हे भूमिपुत्र सैनिक दलातून नुकतेच सेवानिवृत्त झाले आहेत. 22 वर्षीय भारतीय सैन्य दलात सेवा करून हे 3 ऑगस्ट रोजी आपल्या मूळ गावी आसलगाव येथे दाखल झाले. स्थानिक ग्रामस्थांनी त्यांचे फुलांचा वर्षाव करून जंगी स्वागत करत गावातून मिरवणूक काढली. याप्रसंगी आसलगाव येथील माजी सैनिक अशोक श्रीनाथ अशोक दाताळकर, मानेगाव येथील माजी सैनिक वसंत मिरगे यांनी शाल श्रीफळ देऊन सेवानिवृत्त सैनिक गणेश उंबरकर यांचा सत्कार केला. यानिमित्ताने आयोजित कार्यक्रमाप्रसंगी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे जळगाव तालुकाध्यक्ष संतोष दांडगे, सरपंच विष्णू इंगळे, ग्रामपंचायतचे माजी सरपंच सुनील डिवरे, गणेश गिर्हे, भगवान टापरे, राजू भोंगाळे, श्रीराम भेलके तसेच मित्रमंडळी व स्थानिक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, आसलगाव.